पी सी बी टुडे इंस्टाग्रामवरती तब्बल एक कोटी सोळा लाख, फेसबुकवरती सुद्धा आठ लाख सोळा हजार फॉलोअर्स आणि आज फेसबुकवरती महिनाभरामध्ये आमचे व्ह्युअर्स आहेत त्रेपन्न लाख. पिंपरी चिंचवडकरांचं एक फार मोठं व्यासपीठ, विश्वासाने निर्माण केलेलं एक व्यासपीठ, भ्रष्टाचारांचा कर्दनकाळ कोणाचाही मुलाहिजा न ठेवता जे आम्ही प्रश्न मांडतो, जनतेचे प्रश्न मांडतो, जनतेचं व्यासपीठ म्हणून काम करतो. राजकारण असू दे, समाजकारण असू दे, अर्थकारण असू दे, गुन्हेगारी असू दे, याच्यामध्ये अत्यंत निपक्षपातीपणे जे आम्ही वार्तांकन करतो, चर्चा घडून आणतो आणि तो विषय लावून धरतो शेवटपर्यंत. म्हणून पी सी बी वरती पिंपरी चिंचवडकर उदंड प्रेम करतायत, त्याचं हे प्रतीक आहे, त्याची ही पावती आहे. म्हणून आमच्या प्रेक्षकांना कोटी कोटी धन्यवाद. आज इंस्टाग्रामवरती रेकॉर्ड झालंय. इंस्टाग्रामवरती गेल्या महिनाभरामध्ये आमचे जवळपास एक कोटी सोळा लाख व्ह्युअर्स आहेत. म्हणजे आतापर्यंत मला वाटतं हे रेकॉर्ड आहे. आम्ही जे काही प्रमुख विषय लावून धरलेत त्याचं हे प्रतीक आहे आणि जनतेने आमच्या प्रती जो विश्वास व्यक्त केलेला आहे त्याचं हे सर्टिफिकेट आहे. म्हणून तुम्हाला खास धन्यवाद. जे विषय लावून धरलेत त्याच्यामध्ये प्रमुख गेल्या महिनाभरामध्ये जे महू आपला कुदळवाडी अतिक्रमण कारवाई हा सर्वात मोठा विषय. या विषयावरती माध्यम म्हणून आम्ही जी भूमिका बजावलेली आहे ती लोकांच्या इतकी पसंतीला पडलेली आहे की लोकांनी आम्हाला डोक्यावर घेतलंय. लोकांना विश्वास वाटला की आम्ही सत्य मांडतोय. कुदळवाडीच्या अतिक्रमण कारवाईमध्ये सत्य काय हे आम्ही ज्या पद्धतीने उलगडून दाखवलं ते लोकांच्या पसंतीला पडलं. लोकांनी जवळपास दोन अडीचशे त्याच्यावरती प्रतिक्रिया दिल्या, सगळ्या सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या. त्या प्रतिक्रिया पाहिल्यावरती राजकारण्यांचं डोकं फिरलं आणि त्यांनी त्याला ट्रोलिंग सुरू केलं. असू द्या, काही हरकत नाही, मत व्यक्त करण्याचा लोकशाहीमध्ये अधिकार आहे. परंतु ह्या कुदळवाडीच्या कारवाईमध्ये त्या त्या क्षेत्रातले जे मान्यवर आहेत त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेतल्या, चर्चा घडून आणल्या, त्या सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात चालल्या. त्याशिवाय आणखीन असे काही विषय आहेत. या शहराच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये आम्ही विषय मांडला होता, तो विषय सुद्धा तुफान गाजला. नंतर पिंपरी चिंचवडचा खरा बॉस कोण हा सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी साधा प्रश्न उपस्थित केला होता, त्यालाही लोकांनी फार प्रतिसाद दिला. कुदळवाडीवरची कारवाई ही प्रशासनाने घेतलेली सुपारी आहे असं जाहीरपणे आम्ही विधान केलं होतं, आरोप केला होता, त्याला सुद्धा जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. महाळुंगेच्या सोसायटीमध्ये एका महिलेवरती एका युवतीने लिफ्टमधून आल्या आणि तिच्या घरात घुसून जो अत्याचार अन्याय केला होता, जीव मारण्याचा प्रयत्न केला होता, ती व्हिडिओ क्लिप सुद्धा आमची तुफान चालली. असे अनेक विषय जनतेचे म्हणजे नागरिक प्रश्न असू द्यात, या शहराचे राजकीय विषय असू द्यात, राज्यातले विषय असू द्यात किंवा राष्ट्रीय विषय असू द्यात, त्या विषयावर ज्या पद्धतीने आम्ही विषय निपक्षपाती मांडतो त्याला तुम्ही जो प्रतिसाद देता ना, आमच्यावरती प्रेम करतात, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. या पुढच्या काळातही आपले हे ऋणानुबंध असेच कायम राहू द्या. आम्ही तुम्हाला निर्भेळ माहिती आणि त्याचं विश्लेषण, बातमी मागची बातमी देण्याचा प्रयत्न करू. जनतेचं हे व्यासपीठ आहे. कोणते विषय तुम्हाला सुचतात ते जरूर कळवा आणि प्रतिक्रिया देत राहा. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, व्हॉट्सअप चारही ठिकाणी आपण उपलब्ध आहोत. तुम्हाला याची मेंबरशिप पाहिजे असेल, तुम्ही आमच्या प्रत्येक ह्याला जे लाईक्स करता, जे शेअर्स करता आमचे व्हिडिओज, ते पाहिलं तर खरंच मला तुमचं कौतुक वाटतं. कारण लोकांना आता तटस्थपणे भूमिका बजावणारी माध्यमं पाहिजेत. ते माध्यम पी सी बी आहे म्हणून हे सर्टिफिकेट आहे. पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप धन्यवाद.